Kolhapur आतील श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या शतक महोत्सवानिमित्त यंदा स्वर्गीय आमदार चंद्रकांत जाधव चषक हँडबॉल अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 23 ते 25 मार्च दरम्यान महाराष्ट्र हायस्कूलच्या मैदानावर या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी 28 जिल्हा हँडबॉल संघातील 600 खेळाडूंचा सहभाग असेल. संस्थेचे सचिव आणि प्राचार्य RD Patil, संचालक प्राध्यापक विनय पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली.
श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या शतक महोत्सवानिमित्त राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. दिवस रात्र स्पर्धेतील सामने साखळी आणि बाद पद्धतीनं खेळवले जातील. या स्पर्धेतून राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेसाठी संघाची निवड केली जाईल. 23 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ होणार आहे. स्पर्धेसाठी राज्यभरातून येणाऱ्या 600 खेळाडू, प्रशिक्षक यांच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था महाराष्ट्र हायस्कूल, Kolhapur हायस्कूल आणि न्यू हायस्कूलच्या प्रांगणात केली आहे. 25 मार्चला बक्षीस वितरण समारंभ होणार असल्याचं प्राचार्य RD Patil आणि संचालक प्राध्यापक विनय पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर KG Patil, SV Suryavanshi, प्रशिक्षक संदीप पाटील, डॉक्टर अभिजित वणिरे, प्रदीप साळोखे, अमित शिंत्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.